आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मी बाहेरून पाठिंबा देण्यास तयार, एकनाथ शिंदेंनी भाजपाला निरोप धाडल्याची चर्चा आहेत. आता या बातमीमध्ये किती तथ्य आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. तुमच्यापर्यंत या बातम्या पोहोचणं खूप गरजेचं आहे. मिळालेल्या सूत्रानुसार devendra fadnvis यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडणार हे जवळपास निश्चित झालं आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांना भाजपाच्या केंद्रीय यंत्रणेकडून म्हणजेच केंद्राकडून दोन ऑफरसुद्धा देण्यात आलेले आहेत, ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर पहिलं तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर लक्षात घ्या, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालं. यानंतर आता राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार याबाबत सर्वांना उत्सुकता लागली आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडून मुख्यमंत्री पदावर जोरदार रस्सीखेच सुरू आहेत. मात्र devendra fadnvis यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडणार हे जवळपास निश्चित झालं आहे. एकनाथ शिंदे आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये याच दरम्यान एकनाथ शिंदे यांनी भाजपाला नवा प्रस्ताव फॉर्म्युला दिला आहे. devendra fadnvis मुख्यमंत्री झाल्यास एकनाथ शिंदे सरकारमध्ये सहभागी होऊ इच्छित नाही, मी बाहेरून पाठिंबा देण्यास तयार आहेत असा निरोप एकनाथ शिंदेंनी भाजपाच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवला असल्याचा दावा करण्यात येत आहे. याबाबत एकनाथ शिंदे यांनी भाजपाला नवा प्रस्ताव फॉर्म्युलाही दिलेला आहे. मात्र एकनाथ शिंदे यांचा प्रस्ताव भाजपाला मान्य नसल्याचं सांगण्यात येत आहे. एकनाथ शिंदे यांनी सरकारमध्ये राहावे अशी भाजपची इच्छा आहे. याबाबत एकनाथ शिंदे आणि भाजप हायकमांडची चर्चा देखील सुरू असल्याचं बोललं जात आहे. कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपालांकडे आपला राजीनामा सुपूर्द केला, परंतु तरी राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड झालेली आहे. राज्याचे राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भाजपाच्या केंद्रीय यंत्रणेकडून म्हणजेच त्या नेते मंडळीकडून दोन ऑफर देण्यात आल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात आहेत. त्यात पहिलं म्हणजे की उपमुख्यमंत्रीपद देण्यात येईल आणि दुसरं म्हणजे केंद्रात स्थान देण्यात येईल. एका इंग्रजी वृत्तपत्राने दिलेल्या बातमीप्रमाणे एकनाथ शिंदे यांच्याकडून उपमुख्यमंत्रीपदासाठी वेगळी नाव सुचवली जाण्याची शक्यता आहे. या ऑफरनंतर मुख्यमंत्र्यांनी भेटीगाठी टाळलेल्या आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नवीन तयार होणाऱ्या सरकारमध्ये दिसणार की नाही या प्रश्नावर चर्चा राजकीय वर्तुळात तरी रंगू लागलेल्या आहे. तेवीस तारखेनंतर एकनाथ शिंदे यांनी मौन बाळगलेले आहेत असा प्रश्न निर्माण होतोय, कारण एकत्रित झालेल्या प्रेस कॉन्फरन्सनंतर एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी बोलणे तसे टाळले आहेत. तसेच आमदार खासदार यांच्या भेटी देखील टाळलेल्या आहेत. त्यांच्या मौनचे नेमके कारण काय हे कळू शकले नसले तरी एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा होत आहे. तर केंद्रीय हायकमांडने एकनाथ शिंदे यांना दोन ऑफर दिल्याचं सुचवलेलं आहे. एक म्हणजे उपमुख्यमंत्री पद देण्यात येईल आणि त्यातले त्यात दुसरं म्हणजे त्यांना केंद्रात स्थान देण्यात येईल. यावरून असं तरी समजतं आहे सध्या तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदापासून दूर जाताना दिसत आहेत आणि devendra fadnvis यांच्या वाटा मोकळ्या होताना दिसत आहे. आणि एकनाथ शिंदे यांची नाराजी यावरून दिसत आहेत की त्यांनी म्हटलेलं आहे की मी बाहेरून पाठिंबा देण्यास तयार आहेत आणि असा निरोपसुद्धा त्यांनी भाजपाच्या वरिष्ठ हायकमांडला दिलेला आहे. आता या सर्व बाबींचा खुलासा होईल तो म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या शपथ ज्या दिवशी आहे त्या दिवशी नेमकं मुख्यमंत्री कोण होतं आणि जर का एकनाथ शिंदे मुख्यमंत्री नाही झाले तर त्यांना कोणकोणते पदं दिले जातात, त्यातले त्यात अजित पवार गटालाही कोणकोणते पदे दिली जातात हेही आपल्याला बघायला भेटेल. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण अपडेटेड बातम्या घेऊन.
त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करायचा आहे. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तरी धन्यवाद.